रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अ, शेखर निकम इथं उपस्थित आहेत. शेखरजी, काय सांगाल? संपूर्ण बघितलं तर मोठा जनसमुदाय इथं हजारोंच्या संख्येने
अरे, चाळीस डिग्री सेल्सिअसमध्ये एवढा महासागर आलाय, याचा अर्थ तुम्ही समजून जा. त्यामुळे या निवडणुकीमध्ये रत्नागिरी जिल्ह्यातून आपले पालकमंत्री उदयजी सामंत असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, यांच्या माध्यमातून मोठा घवघवीत तिन्ही मतदारसंघातून आम्ही लीड देणार एवढं निश्चित.
अ, बघितलं तर गेली दहा वर्ष ह्या मतदारसंघामध्ये बघितलं तर विनायक राऊत यांनी अ, खासदारकी केली, परंतु कुठल्या मुद्द्यावरती ते मागे पडले असं आपल्याला वाटतं?
नाही, हा आताची निवडणूक ही विकासाची निवडणूक आहे. मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करणं या मुख्य हेतूने प्रेरित होऊन ही निवडणूक.
तर अ, हे होते आमदार शेखर निकम यांनी सांगितलेलं आहे की ही विकासाची निवडणूक आहे आणि पंतप्रधान मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठीची ही निवडणूक आहे. कॅमेरामॅन अरुण तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधू news, रत्नागिरी.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.